अल्पसंख्याकांसाठी असणाऱ्या शासकीय योजनांबाबत अल्पसंख्याक बांधवांपासून प्रशासकीय पातळीवर सुद्धा उदासीनता दिसून येते. त्यामुळे शैक्षणिक आणि आर्थिक उन्नती करण्यासाठी अल्पसंख्याक समाजात हक्काची जाणीव जागृती होणे गरजेचे आहे, असं मत अल्पसंख्याक विकास विभागाच्या माजी सहसचिव ऐकुल अत्तार यांनी व्यक्त केलं. अल्पसंख्याक हक्क दिनाचं औचित्य साधून सांगलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे अल्पसंख्याकांना हक्काची जाणीव जागृती हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात श्रीमती ऐकुल अत्तार या बोलत होत्या. मुस्लिम समाजात मुलींपेक्षा मुलांचं अर्ध्यातून शाळा सोडण्याचं प्रमाण जास्त असून ते चिंताजनक आहे, असं सांगून श्रीमती ऐनुल अत्तार पुढे म्हणाल्या, मुस्लिम समाजातील युवक हे छोटे मोठे यांत्रिक रोजगार करत असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा कौशल्य विकासावर आधारित योजना आहेत. मात्र समाज बांधवांनी त्या योजनांचा लाभ सुद्धा घेणं गरजेचं आहे. अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी शैक्षणिक सुविधाबरोबरच वसतिगृहाची पण उपलब्धता आहे, असं सांगून श्रीमती ऐनुल अत्तार पुढे म्हणाल्या, सामाजिक कार्यकर्त्यांनी शासकीय योजना लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याबरोबरच त्यासाठी शासकीय पातळीवर पाठपुरावा करणं गरजेचं आहे, असंही श्रीमती ऐनुल अत्तार यांनी सांगितलं. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, महानगरपालिका उपायुक्त राहुल रोकडे, पोलीस उपअधीक्षक डॅनियल बेन, नोडल अधिकारी सलीम नदाफ, सामाजिक कार्यकर्ते शाहीन शेख, शाकीर तांबोळी, वसीम रोहिले, जहीर मुजावर, आशिष होळकर, मुनीर मुल्ला, कय्यूम पटवेगार यांच्यासहित अल्पसंख्याक समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.
की आपला जो अल्पसंख्याक समाज आहे तो त्याचा फार फायदा जेवढा घ्यायला पाहिजे तेवढा फायदा घेत नाही आज देखील. परंतु जसं समाजामध्ये उदासीनता आहे फायदा घेण्याची, तशी थोडी सुद्धा थोडीफार उदासीनता आमच्याकडे पण म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांच्याकडे पण दिसून येते. परंतु आपण जागरूक म्हणजे नागरिक म्हणून कसा त्याचा फायदा घ्यायचा म्हणून आपल्या सगळ्यांना काय नेमक्या योजना आहेत हे माहिती पाहिजे आहे. म्हणून आपला रोल फार महत्त्वाचा आहे. आता याच्यामध्ये जर आपण literacy rate next literacy rate बघितला तर सगळ्यांचा लिटरसी ऑलमोस्ट सारखा आहे, परंतु लिटरसी रेट बऱ्यापैकी आहे म्हणून काही ते फार उच्च शिक्षित वगैरे आहेत असं नाही. आपल्याला माहिती आहे की मुस्लिमांचं तर प्रमाण फक्त तीन टक्के आहे ग्रॅज्युएशनमध्ये आणि दहावी बारावीपर्यंत फक्त दहा टक्के मुस्लिम मुलं आपली जातात. आज पण दहावीपर्यंत जो you DISE rate आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्के ड्रॉपआउट हे मुस्लिम मुलांचं, मुस्लिमांचा मी जास्त अभ्यास केला आहे, मुस्लिम मुलांचं पन्नास टक्के ड्रॉपआउट आहे. आणि म्हणजे दुःखाची गोष्ट ही आहे त्यातली की मुलांचं ड्रॉपआउट हे मुलींच्या ड्रॉपआउटपेक्षा जास्त आहे मुस्लिमांच्यामध्ये.
मुली हळूहळू, कारण मुस्लिम समाजामध्ये अशी वृत्ती आहे की मुलींच्या कमवलेल्या पैशावरती काही कुटुंब फारसं ॲक्सेप्ट करत नाही, म्हणून मुलींना लग्न होईपर्यंत शिकवतात. परंतु मुलगा सातवी आठवी झाला की त्याला मग घरची जबाबदारी दिली जाऊन काहीतरी चहाच्या टपरीवर जा, कुठंतरी गॅरेजमध्ये जा, असं कामाला लागून त्याचं म्हणजे ड्रॉपआउट त्याचं होतं. आणि त्याची विविध कारणं आहेत, एकच फक्त आर्थिक आहे असं नाही, बरेचसे आहेत. दुसरं आहे कन्स्ट्रक्शन ऑफ गर्ल्स हॉस्टेल. ही अतिशय चांगली आपल्या राज्य शासनाची योजना आहे. जवळजवळ बेचाळीस गर्ल्स हॉस्टेल्स बांधून तयार झालेले आहेत. आपल्याला माहिती असेल की मिरजेमध्ये अल्पसंख्याक मुलींचं हॉस्टेल गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या कॅम्पसमध्ये बांधलेलं आहे आणि सगळ्या कोल्हापूरला आहे, जळगावला आहे, सोलापूरला आहे, युनिव्हर्सिटी औरंगाबादला आहे, इन्स्टिट्यूशन ऑफ सायन्स औरंगाबादला आहे, पनवेलला आहे. सगळी यादी पहिल्यांदा मी तुम्हाला जे वेबसाईट्स दाखवले होते त्याच्यामध्ये M D D dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती सगळ्या यादी दिलेली आहे आणि तुम्हाला ॲडमिशन घ्यायला कुठं कॉन्टॅक्ट करायचं हे सुद्धा तिथं दिलेलं आहे. दुसरं की पंतप्रधानांच्या पंधरा जूनच्या सुद्धा कार्यक्रमामध्ये सुद्धा असं दिलेलं आहे की, आणि आपल्याला पण माहिती आहे की मायनॉरिटीचे जे त्यामध्ये मुस्लिम जे आहेत ती मुलं स्किलमध्ये खूप एक्सपर्ट एक्सपर्ट असतात. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही बघितलं, ए सी रिपेअर करणारा कुणी अस्लम असतो, एखादा फ्रीज दुरुस्त करणारा कुणी असा कुठला तरी मुस्लिम असतो. तर हे याच्या या अनुषंगाने शासनाने पंधरा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक्समध्ये एक ॲडिशनल तुकडी मायनॉरिटीसाठी चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा घेटोआयझेशन होऊ नये म्हणून सत्तर टक्के seats are reserved for minority boy boys and girls आणि तीस टक्के फॉर जनरल कॅटेगरी. तर बॉय आणि सगळ्या ह्याच्यामध्ये तीस टक्के जागा ह्या मुलींच्यासाठी राखीव आहेत. परंतु आपले आपल्या समाजातली लोक पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला मुलींना पाठवणार पाठवत नाही, त्यामुळे तीस टक्केमधल्या जागा त्या राखीव राहतात. दुसऱ्या की बेचाळीस I T I, government I T I की ज्याच्यामध्ये फी फक्त दोन हजार आहे, अशा बेचाळीस I T आयमध्ये आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या पाळीमध्ये अल्पसंख्याकांसाठी रिझर्व्ह केलेली आहे.